मरखेल येथील जिल्हा परिषद शाळेतील दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा शिक्षकानेच केला लैंगिक छळ, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. लोणी केंद्रांतर्गत असलेल्या मरखेल येथील जिल्हा परिषद हायस्कूल शाळेतील इयत्ता दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर शाळेतील शिक्षकानेच लैंगिक छळ केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यामुळे शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्यामुळे पालकांत संताप व्यक्त होत आहे. देगलूर तालुक्यातील मरखेल येथे असलेल्या राजमाता जिजाऊ शैक्षणिक गुणवत्ता विकास अभियानांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद हायस्कूल मरखेल या शाळेत इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतचे वर्ग शिकवले जातात. या शाळेची एकूण पटसंख्या ही पाचशेच्या जवळपास आहे. तर चौदा शिक्षक हे अध्यापनाचे कार्य करीत असून त्यापैकी तीन सहशिक्षिका आहेत. धक्कादायक बाब म्हणजे मागील एक महिन्यापासून या शाळेतील विज्ञान विषयाचे शिक्षक सदानंद भुताळे हे आपल्याच वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीला रात्री बेरात्री I love you व इतर अश्लील मेसेज करीत होते. सदरील बाब ही पीडित मुलीच्या आई वडिलांच्या लक्षात आल्याने त्यांनी मरखेल पोलीस स्टेशन गाठून घडलेल्या घटनेचे कथन केले. त्या अनुषंगाने लैंगिक छळ केल्याप्रकरणी आरोपी सदानंद भुताळे यांच्या विरोधात मरखेल पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी शिक्षकास तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वळसे हे करीत आहेत. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.